ஆயனா ஆனந்த like काय सांगाल पुन्हा एकदा त्रिकोटी एकत्र आलं होतं परत प्रेक्षक तुम्हाला बघायला आलं होतं कर्नाटक केरळ भागात गटाला गाडी पळाली त्यावेळेस खूप जल्लोष करण्यात आला काय सांगाल त्याच्याविषयी जल्लोष झाला सगळे प्रेक्षकाची मन मनात होते ती सगळी झाली ती गाडी पळाली त्यामुळे सगळे आनंदात आहेत बर ना गटाला ज्यावेळेस गाडी तुफान वेगानं पळालेली चेहऱ्यावरती एक तुमचा वेगळा आनंद दिसत होता काय सांगाल त्या आनंदाविषयी आनंद होता सरांचा आशीर्वादाची इच्छा होती त्यांचाच पूर्ण झाला ती बी गाडी बोलावला नेमक राहिलीस तुमची पण इच्छा होती नाना सावल पाटलांनी इच्छा केली तुरी सर जेव्हा म्हणजे गेल्यापासून अजून नव्हतं पण त्यांनी राहलं ते रा करून म्हणजे एक समाधान चेहऱ्यावरती दिसते सेमीला चांगलं स्पीड लागलेलं पण कुठेतरी पब्लिक आहे सगळं आपण सगळेच म्हणतो मी जे मी जे पण हार जीत आहे कोणतरी नेऊन उमटावा हीच आमची इच्छा आहे बर नाना मुंगा विषय काय सांगाल कारण मागच्या मैदानात जरा थोडीशी दुखापत झालेली पण जिद्दीनं पळणारा बैल संबोधलं त्यांना झाला चांगला पळाल तिने फिर चांगला पळून राहिले बर फायनलला काय जबरदस्त स्पीड आहे म्हणजे खतरनाक चालू होत फायनल चांगले चांगलं जा। ज्याला ज्याला वाटतं मी एक करावं मी एक करावं पण जे नशिबात आहे तेच होत आणि आज पहिल्यांदाच एवढ्या गाड्या चालवल्या आज का हिंद केसरीच्या मैदानात पहिल्यांदा पहिल्यांदाच एवढ्या चालवले पहिला पण आता नाही एक बऱ्याच दिवसाच्या गॅप असं बरेच जण म्हणत होते आज तीन गाड्या चालवल्या आणि बऱ्याच दिवसाच्या गॅप राहिल्या सेमी एक मध्ये गाडी होती परत लगेच लगेच वरून गाडी लागल्यानंतर परत खाली लगेच गेला त्याविषयी काय सांगाल म्हणजे ज्यांना लगेच गेलो ना ना ते नानाव तिथले शिरत त्यांनी गाडीवर टाकून मला खाली तिची मी गाडी आणलेली बॅस्ट आता आगामी नियोजन काय असेल त्याच्या कुठल्या मैदानात तसं सांगू शकत ना आता पुनग्याचं आज आमचं नियोजन नव्हते तर रात्री मला बारा वाजता मिलिन शिट फोन आला की नानामध्ये जायचं का ते मला असला पायरा तर जाऊ चांगला म्हणजे होते पायरा म्हणलं जाऊया सकाळी त्याला पाठी चारलाच होतला गरम पाण्यानं अचानक नियोजन म्हणायचं देवाण्याचं व्याचानक जरा काल दुपार याचा आता बघू आता अजेशच याचं बोलणं होईल त्याच्या याच्यावर नियोजन होणार आहे सगळं तिकडं अजेश तिकडे ना ना तुमची घरची जोडी जबरदस्त पडते त्याविषयी काय सांगाल म्हणजे तेज आणि देवाणे कसं आहे भय सगळ्याला द्यायला पाहिजे आपण आता बघू घरची गाडी पडते परत आपल्याला गरज लागल्यावर परत त्या माणसानं आपल्याला बैल द्यावीत त्याचं ट्रेन पुडून गाडी पाळून भरपूर ना ना तुम्हाला पण अडचणी निर्माण होतात का पहिल्याला एवढ्या ओळखी असूनच भरपूर होते हा काय नेमक्या काय काय अडचणी उपस्थित होतात म्हणजे निर्माण अडचण होती काय पायऱ्याला सगळ्यांचे बिरगाडी क्षेत्रात डोक्यात येते माणसांच्या काय काय ना ना असं सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांचं म्हणजे खूप मन असं आनंद होत सगळ्यांना खूप आनंद वाटत होता आज सगळे शेट आले हो सगळ्यात आज सगळे तुमच्यापेक्षा होते काय सगळं ते काय असं ते बिलिंग यांच्या विषयी काय सांग छंच्या विषयी काय सांगा एवढं कमी ना ती येतच नव्हती त्यांना म्हटलं तुम्हाला यायला लागतंय मग दोघं जण आले दोघं आणि दादा विषय त्यांच्या त्यांनी एक महिना नियोजन केलं तर त्यांना शब्द दिल तर मला दादा म्हणले नाना तुमचं तिरकुट एक ठिकाणी एका जागा आणणार ते एक ठिकाणी आणलं त्यांच्यामुळे तिरकुटी एक ठिकाण झाले राहुलदा विषयी काय सांगाल त्यांच्याविषयी सांगायला एवढं कमी सांग बाय नाना आ, एक प्रकारे तुमच्यावर जे चाहते प्रेम करतात कायम तुमच्या सोबत असतात आणि म्हणावं लागेल कट्टर ना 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 ला ना ला, ला, नाना प्रेमी विठ्ठल नाना प्रेमी त्याविषयी काय काय सांग भरपूर लोकप्रेम आता एकतरी यवतमाळ वर न आलता आताच गेला माघारी यवतमाळ गेला म्हणजे खास ह्या ह्या रेकॉर्ड बघण्यासाठी आले इतक्याला आता तुम्ही तर ह्या भागामध्ये तर असतात एखाद बरेच फॅन्स आहेत यवतमाळ छत्रपती संभाजीनगर जालना चाळीसगाव या भागात मैदान झालं तर तिकडे आपल्याला तुमच्या घरचे साथ पाळताना दिसतील नाशिक छत्रपती संभाजीनगर किंवा चाळीसगावला मैदान झालं तिथं पाळताना दिसतील क्वार्टर फायनल ला चर्चा काय झालेली क्वार्टर फायनल ला ती जोडी कापा आली ना मथुर आणि सर्जा काय चर्चा झालेली का कसं काय म्हणजे क्वार्टर काय होते म्हणलं परत ते दुसरं एक मैदान आहे का जो वीस तारखेला मैदान आहे त्याला बैलास निघा गोहती माझ्यासाठी तिकडे बैल पाहिजे म्हणजे एक नंदीनला कुठेतरी आराम आणि विश्रांती मिळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला बर आज भुंगाचा विजय कुणाला समर्पित करायला आज सरास सांगला म्हणजे एक आशीर्वाद कायम भुंगा पाठीमाग आहेत म्हणजे आठवण त्यांची राहणार सारांची आज मागच्या वेळेस ज्यावेळेस बुलेटची मानकरी ठरलेली ही जोडी मथुर आणि सरजा त्या आठवणी जागे झाले का ना नाही त्यावेळेस असंच मैदान झालं होतं आणि संध्याकाळी अशीच मुलाखत झालीच बुलेटवर सगळे आठवण आज झाली का मित्रांनो नाना जरा भाऊक झालेत पण एक प्रकारे सरांचा आशीर्वाद कायम तुमच्या घरच्या बैलांवरती शंभर टक्के राहणार राहणार मैदान कशा रीतीने समजा केलं कारण मला वाटतं समोरच्या साईडचं पूर्ण दगड होती ते संपूर्ण काढण्याचं चांगलं मैदान केलं पाळी मारून त्याने परत माती बैल आठपास सगळे व्यवस्थित केलं उद्याचं नियोजन कुठला किंवा इतर नियोजन असं कानावरती ते उद्या दिसू शकतो पण आहे काय खरे आता कसं संध्याकाळ घरी गेले राजेशीर ला पण झाले काय करू शकत नाही म्हणजे तिथून ते सर्व पैरे वगैरे फिक्स करतात फोन येऊन गेले पण फोन त्या फायनल गाडी पळ्या गेल्या आणि आवाज येत नाही नाही त्याच्यामुळे आज मी बुंगाच्या गळ्यामध्ये बघतोय त्याला सुद्धा बांधण्यात आलाय काय सांगाल म्हणजे हाऊस त्यांच्यापासून आपण प्रेक्षक त्यामुळे त्यांची पहिली मग त्यानंतर ना, ना आगामी दोन मैदाना येतात महाराष्ट्र केसीचे कदमवाडीचं आणि हे जुनी पारंपरिक आहेत भागातले तर कसं काय नियोजन असणार पहिले दोन्ही हो दोन्ही मैदान तिन्ही बैल असणार पारंपरिक मैदान आहेत आणि मुंगा दिवाना आणि तेज आहे तिने व्हयला असणं बरं तुमचा जिद्दी शिष्य मुश्रफबद्दल काय सांगाल कारण डॉक्टरने आराम करायला सांगितलंय घरी तरी पण हा मैदानामध्ये नाही आराम त्याला झाले घरी मैदान झाल्यावर आराम करायचं मैदानात आराम, आराम करायचा कर ना आज पण काहीतरी चमत्कार केलाय ते हो राहतो दिवा आधी राहते गाडी त्याची चालतंय शुभेच्छा ना तुम्हाला आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा धन्यवाद सर नमस्ते नमस्कार काय सांगाल आनंद कसा आहे आत्ता सुंदर आनंद आहे जी एक नंबरची गाडी झाली ती पण आपलीच गाडी होती किरण आप्पा आणि उत्तम शेटगवळे यांचा रायना आणि त्याच्यासोबत पराला सावकार नाही पण शेवटी रैना पण आमचंच बैल आहे आनंद होतो एक नंबर रायनाने केला आणि दोन नंबर भुंगाने केला आनंद होतो या मैदानात येऊन एक प्रकारे नानांच्या ड्रायव्हिंग विषय काय सांगाल फायनलला अटी तटीचे लढत होती सुंदर ड्रायविंग आहे नानांच्या ड्रायविंग बद्दल आपण कसं काय बोलायचं कारण की आपला जेवढं व्हाय नाही त्याच्यापेक्षा नाना तिथून ड्रायविंग करतात त्याच्यामुळे आपण बोलून काहीच हे नाही सुंदर ड्रायविंग होती आटी तटीची शेवटी नंदींचं काम नंदिनी केलं त्याच्या नशिबामध्ये एक नंबर होता त्यांनी एक नंबर केला ज्याच्या नशिबामध्ये दोन नंबर होता त्यांनी दोन नंबर केला आनंद कसा आहे तुम्हाला माझ्या डोक्यावरती फेट आहे आणि त्याच्यामुळे आज इथे या मैदानामध्ये माझा सन्मान पण झाला दोन्ही हिंदकेशरी मैदानात आणि आपल्याला आम्हाला आनंद आहे या हिंद केसरी मैदानामध्ये भुंगा आला आणि गुलालाचा मानकरी ठरला त्याचा मागच्या वेळेस पण अकरा तारखेला ज्यावेळेस पाहिलेला जिन्न पाहिलेला बैल कसं होतं त्याला माहीत असतो त्याच्या चाहते त्याच्यावरती असंख्य प्रेम करतात आणि त्याच्या चाहत्यांसाठी तो पळतो मालकासाठी पळतो आणि संपूर्ण नानांची टीम आहे मुश्रफ ड्रायव्हर झाला दांड्या झाला परत नानांचा मुलगा झाला आबाय ही सगळी टीम त्याच्यामागे जी अवरात्र मेहनत करते नानांचे घरचे झाले नाना झाले म्हणजे आपल्या मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ करतात ते त्यांच्या सग स संपूर्णच्या त्यांच्या मेहनतीला यश त्यांना माहीत आहे का म मा, आम्ही मैदानामध्ये आल्यानंतर आम्हाला गुलाल प्राप्त व्हायचंच आहे त्याच्यामुळे तो त्यांच्या चा त्याच्या चाहत्यांसाठी आणि नानांच्या प्रेमासाठी तो चा, चार्ण चार्ण आज मैदानामध्ये पळतो तुमची थांबतो टक्के अजून एक मी तुमच्या युट्यूब मध्ये म्हणजे मी प्रत्येक बाईटमध्ये बोललो आज हा सुंदर असा क्षण होता स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची एक आठवण म्हणून आपण आज त्रिकूट बघायला इथे असंख्य प्रेक्षक आले होते आम्ही आलो होतो मी धन्यवाद करा राहुल शेठचा कारण की जी गोष्ट शक्य नाही ती त्यांनी शक्य घडवली आणि भुंग आपला नाना असतील परत सरजा असेल मथुरा असेल यांच्या असंख्य जनता याच्यावरती प्रेम करते आज त्यांच्या प्रेमासाठी सगळे एकत्र आले आणि सुंदर असा क्षण आज आम्हाला बघायला भेटला हा विजय समर्पित करा आज विजय बोलण्यापेक्षा मी आज खरी श्रद्धांजली रणजित निंबाळकर सरांना करत कारण की त्यांच्या नावाने आज हा म्हणजे मैदान ओळखला गेलेला होता कारण की आपण जिथे जिथे बघू तिथे तिथे अंकुरा रणजित निंबाळकर हे नाव आपण ऐकत होतो आणि खूप सुंदर असं तसाच क्षण आणि ते सगळ्या गोष्टी मिस करत होतो त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही सूचना केल्या होत्या मैदानाच्या संदर्भातल्या पुढच्या अडीअडचणीच्या त्या पद्धतीने आयोजकांनी केलं का आज बैलांना पाळायला कुठली अडचण काहीच अडचण झाली नाही मी मगाशी बाईटमध्ये बोललो ज्या ज्या मागच्या वेळेला बघा मागच्या वेळेला ज्यांनी मैदान आयोजित केलं त्यांच्या पण काही चुक्या नव्हत्या पण शुल्लक गोष्ट होत्या गाडा मालक पण कुठेतरी ऐकत नाही पण त्यांची त्याच्यामध्ये आपण चुकी गृहीत धरत नाही पण या वेळेला सुट्टीच्या इकडच्या काही गोष्टी असतील छोटे खडे असतील टेम्पो असतील पण बऱ्याचशा गोष्टी ह्या कमिटी कमिटीने व्यवस्थित केल्या आणि बैल मालकांना चांगले पळण्याची संधी मिळाली म्हणून आम्ही सगळे खुश आहे तुम्ही मुंबईवर इकडे गावाकडे येत आहे गुलाबीच घेऊन जात काय शेवटी आई एकविरेचा आशीर्वाद आहे माझ्या बाबांचा आशीर्वाद आहे आणि असंख्य प्रेक्षकांचा भोंगावरती आशीर्वाद आहे त्याच्यामुळे आम्ही गुलाल घेतो मेहरबान विषय काय सांगाल सुंदर बैल आहे आणि भोंगा आणि मेहरबान आणि दीपक शेठ पाटील आणि कानाशेट पाटील म्हणून आम्ही गुलाल प्राप्त ठरलो